नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो मानाच्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. भरपूर गर्दी झालेली आहे. आता सात वाजत आहेत सकाळचे आणि पहिला गट हा पळायला खाली गेलेला आहे. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत, भाग दोन आपण पाहिलेच, परंतु अजून एक भाग अ, अजून बैल मैदानात दाखल होत आहेत, अ, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हां नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कोल्हापूर नेसरी.
बर, नेसरीत ना आलायस, लांबून आलाय, कोवाडच्या इकडची काय?
होय. हा कोवाड कोवाड.
बर बर बर. आज अ, कोणता बैल आणलाय कसं काय?
आज सैराट आणलाय.
सैराट आलाय मित्रांनो, कोल्हापूर अ, नेसरी गाव, नेसरी म्हणून गाव आहे बघा.
होय. नेसरीकरांचा सैराट.
अ, आज कसं काय नियोजन असणार आहे काय?
आज नखऱ्यावर पळणार चौऱ्या चौऱ्याहत्तर.
ना बर बर, चांगला पायरा आहे आज.
होय.
पहिल्यांदाच या भागात आलाय का कसं काय?
नाही नाही येतो की, मागच्या वेळा पण आलतो, पेडगावला पण दोन वेळा आलोय.
बर बर बर.
वडकीला बाईकचा मानकरी आहे.
किती किलोमीटर पडले ते सांगा इथे.
अं, अडीचशे किलोमीटर पडले.
अडीचशे किलोमीटर. बर. आज काय अपेक्षित सैराट कोण काय?
आज अं, पुसेगाव हिंदकेसरी व्हायची आमची इच्छा आहे, ती व्हावी असं शिवागिरी महाराजांना मी विनंती करतो.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
सांगवी.
सांगवी. आज कोणता बैल आणलाय काय?
चॉकलेट.
मित्रांनो, सांगवीकरांचा चॉकलेट पण आलाय बघा या पुसेगावच्या मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. आज अं, पायऱ्याचं नियोजन वगैरे काय?
घरचीच गाडी.
घरची गाडी. हेच नाव काय? राघू का? राघव का राघू? राघव. बर बर. पहिल्यांदाच नियोजन झालंय का घरची गाडी का पावले यापूर्वी? काय झालेलं काय? गट काढलेलं. बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळणार आहे?
आपली बाया काय किती गट येतोय?
चाळीस मध्ये पळणार.
एकोणचाळीस गट येतोय.
चला चला, शुभेच्छा तुम्हाला. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा दाखल झाला बघा या मानाच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. आणि त्याच्यात दावणीचा म्हणजे सिकंदर पण आलाय बघा, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. काय म्हणताय, पायरा वगैरे कसं काय?
नमस्कार, बोला. आहे नवीनच बाहेर आहे, चांगलं नियोजन चांगलं आहे.
हा बर. या मैदानात किती गुलाल आहेत आपल्या रायफलचे कसं काय?
जसं मी चालू झालं कंटिन्यू बोलायला आपण
नाही नाही, या मैदानात पुसेगावच.
पुसेगावला आता जसं मी आपलं आपल्या शर्यती चालू झाल्यात तेव्हापासून कंटिन्यू बोलायला
बर, किती गुलाल झाले तरी या मैदानात पुसेगावचे?
तीन
तीन गुलाल झाले. बर.
कंटिन्यू.
सिकंदरला पण आणलाय आज,
हो, सिकंदर पण आहे, त्याचं पण.
फॉर्म मध्ये आलाय आता बरोबर.
हो हो, पुसेगावचं मैदान आले.
नेमकं मै- पुसेगावचं मैदान येते आणि त्याच्या पूर्वी मला वाटतं एक दोन गुलाल झाले.
हो, झाले झाले.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळणार आहे तरी?
गटात आहे दादा, आहे पहिल्या पहिल्या दहाच्या लॉटमध्ये एक आहे चिठ्ठी आणि एक चिठ्ठी दुसऱ्या दहा.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. आमचं शिरवळ सांगवी आणि परकंदी.
बर, कोणता बैल आणलाय आज?
आता बाबू शेट यांचा शिव आहे.
शिवा आला मित्रांनो. आणि पलीकडचं?
हा, आणि हा शिरवळ सांगवीचा सुंदर.
बर बर, दोन्ही ग- घरचीच आहेत का बैल?
हा, घरची गाडी.
बर, आज कसं काय नियोजन?
नियोजन एकदम चांगलं आहे पुसेगाव मैदानाचं.
बर.
आम्ही रात्रीच मुक्कामी आलो आणि फाट्या एकदम चांगल्या आहेत आणि नियोजन पण एकदम एक नंबर नियोजन आहे.
बर. एक नंबर आहे, विशेष नाही. आज काय अपेक्षा जोडी करून?
आता अपेक्षा सगळ्यांच्याच भरपूर असतात की या मातीला कुठेतरी आपला गुलाल लागावा आणि या मातीत आपल्या बैलांच्या पायांनी एक दुरळा उडावा, या अपेक्षेनं आपण सगळे आज या ठिकाणी या ठिकाणी आलो.
हा. एक नुसतं पाळताना पाळताना पाहिलं की समाधान.
शेवटी ज्याचं त्याचं नशीब. हा, समाधान.
हा, बारा बारा न गाड्या,
आपल्या बैलांच्या नक्कीतनं दुरळा या मैदानात उडाला तेवढं समाधान, बाकी पुढे जे काय होईल ते नशीब.
बारा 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 न गट पळणार आहेत.
हो, बारा बारा गट पळते.
चालतंय, शुभेच्छा. कर.
नमस्ते.
काय म्हणताय, आज कोणाला आणलं कसं?
जीवा.
जीव आलाय मित्रांनो. अं, आणि आज सोबतच पायरा कोण असणार कसं?
पायरा मागील वर्षीच्या हिंद केसरी, म्हणजे मागला दोन हजार चोवीसचा एक हिंद केसरी आहे त्या काळात आज.
बर बर, चांगला टॉपचा पायरा केला. नाव काय सांगा की प्रेक्षकांना, कळेल थोडा वेळात.
नाव नाही पुन्हा सोमनाथ जगदाळे पेडगावकरांनी नियोजन केलंय.
बर बर,
मागील वर्षीचा एक हिंद केसरी.
आज काय अपेक्षा आहे जोडीकडून काय?
आज अपेक्षा काय राहावं एवढीच अपेक्षा, नंबर किती होती ह्याची अपेक्षा नाही, पण फायनल फक्त राहाय गाडी राहावं एवढीच इच्छा आहे.
हा, फायनलचा गुलाल घ्यावं. बर बर, किती वेळ गटात पळणार आहे?
गाड्या निघल्या त्या एकोणपन्नास मध्ये एक आणि त्रेसष्ट मध्ये एक.
बर, एवढी गर्दी बघितली का? साडेसहा वाजले आत्ताशी.
लय गर्दी म्हणजे मोठ मैदान, सगळं मानाचं मैदान असल्यामुळं माणसं लोक तीन तीन दिवस अगोदर येऊन राहिले.
बरं, चालतंय, शुभेच्छा. मग कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. निरा.
नीरा. कोणता बैल आणले आज?
ब्लॅक टायगर शंभू आणि इरफान पठाण यांचा सुंदर.
मित्रांनो, ब्लॅक टायगर शंभू आलाय. नाही, हा कुठला?
सुंदर.
सुंदर का? कुठला?
निरा हे आपलं वाणेवाडी.
वाणेवाडीचा आहे. बरं, आज कसं काय पायऱ्याचं नियोजन?
ही आपली घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार आहे. कसं वाटतंय मैदान आणि घरच्या गाडीकडून काय अपेक्षा आहे आज? काय?
काय आपलं मानाचं मैदान आहे.
हा, पहिल्यांदाच या भागात आलाय का मैदान?
काय होईल? नाही.
या मैदानात म्हणजे पुसेगावला पळलाय का बैल?
पाहिलंय.
पळलाय का? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. उंबरमळेचा बाजिंड पण दाखल झाला बघा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. प्रभू, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. बोल. करमाळा.
बर बर, कोणता बैल आणलाय?
राणा.
राणा आलाय मित्रांनो करमाळ्याचा. आज कसं काय नियोजन राणाचं काय?
आज राणाचं नियोजन पूर हजार शिरसोडीचा एक आहे.
बर, शिरसवडीचं बैल. चालतंय, चला शुभेच्छा. मित्रांनो, चेंडू पण आलाय बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. आज पायरा काय आहे? हा, शिर्डीचा बैल आहे बघा पायऱ्याला. आज किती वेळ गटात पळणार आहे? शहात्तर मध्ये पळणार आहे. चला शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
वडजल.
अं, तालुका जिल्हा?
फलटण तालुका.
फलटणचं. बर, नाव काय याचं? सम्राट आला मित्रांनो. आज कसं काय नियोजन पायऱ्याचं काय?
तोच आहे पाठीमागचं बारामतीचं.
बारामतीचं बैल आहे काय? बर, भागातलंच पायरा आहे. किती वेळ गटात पळणार आहे?
आता आत्ता सहामध्ये.
सहा मध्ये. बर, चालतंय, शुभेच्छा. शिरसवडीकरांची हिंदकेसरी रायफल सुद्धा दाखल झाल्या बघा या मानाच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. मित्रांनो, नेवरीचा गणाभाऊ पण आलाय बघा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आहे काय?
हा
गणाभावानी चॉकलेट आहे.
हा कुठला चॉकलेट?
चॉकलेट रमेशने आणलाय संभाजीनगर.
बर बर छत्रपती संभाजी. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं?
अ, गारोडी.
बरं, आज कोणतं बैल आणलं काय?
अ, माऊली आणलाय.
माऊली आलाय मित्रांनो गारोडीचा. आणि पलीकडचा
त्यो अ, पाचवडचा फुल्या.
पाचवडचा खुल्या काय?
फुल्या फुल्या.
फुले.
हं.
आज कसं काय नियोजन पायरा?
ते अ, आमच्या गावचीच गाडी.
गावची गाडी पळणार आहे.
हो हो.
नाव काय त्याचं?
कुणाचं?
अं, ह्याच्या बरोबर पैरा करायचं नाव काय पैर?
ही अ, काकासाहेब गाडगे.
बर बर, चालतंय, चला शुभेच्छा. रोडचा बादल पण दाखल झाला बघा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज अं, कसं काय नियोजन असणार काय?
नमस्कार. नियोजन आज आहे.
मला वाटतंय पहिल्याच अं, गटात आहे ते.
नाही,
अं, पहिल्या दहा मध्ये पळणार आहे.
पहिलं दहा मध्ये नाही आहे, अठ्ठावन्न किंवा मग तेवीस मध्ये.
हम्म. बरं, आज काय अपेक्षा आहे काय बादल कडून? काय पूर्ण केलं ते अपेक्षा बऱ्यापैकी सगळे?
अपेक्षा तर पुऱ्या केल्या तर त्यांनी भरपूर. काय आपलं इथं पळणं महत्वाचं आहे देवाच्या दारात, बाकीचं काय नाही.
बर, मुक्कामी होतोय ते
हो, मुक्कामी.
पूर्ण नीट हे केलं.
हो हो, धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा.